हे नरेश, तुझ्या गाड्या सुद्धा बंद करीन, नाही केलं तर बापाचं नाव हलचल हे
बंधू आणि भगिनींनो, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या होत्या आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशा युतीने भरघोस असं बहुमत मिळालेलं आहे.
मंदिरात सांगतो, चाळीस देतो. कोण लढतो एवढ्यात मला कोण तुझ्या असतील ना ते मला सांग. माझं चॅलेंज आहे तुला. गाड्या तुला नाही बंद केले तर बापाचं नाव हलचंद्र म्हणून लावणार.
आणि त्या तिघांच्या ह्यानं नुकताच आत्ता जे बातम्या आल्या त्याच्यावरून भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील आणि बहुतेक दोन उपमुख्यमंत्री होतील अशा तऱ्हेच्या बातम्या आहेत.
तू मला दाखवतो का मी दाखवतो तुला? माझ्या नादाला लागायचं नाही कधी. स्वतःला लागला म्हणून त्याचा गैरफायदा घ्यायचा नाही. पहिलाच सांगतो मी
तेव्हा हा विजयोत्सव आपल्या पिंपरगावातूनही मतदानाच्या ह्याच्यातून आपण युतीला भरघोस असं मतदान केलेलं आहे.
तुम्हाला. ते दादागिरीच्या जोरावर आपला चाललाय तुमचा. कोणाच्याही जमीन जाग्यात बसायची वागायचं, कसा जगायचा हे मंदिरात चाललंय.
आणि मला वाटतं या सर्वांमध्ये लाडक्या बहिणींचा भाग सहभाग फार मोठा आहे. आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा यांनी ते मान्य केलेलं आहे की त्यांच्या विजयामध्ये त्यांच्या चांगल्या कामाबद्दल तर आहेच, पण लाडक्या बहिणींनी त्यांना भरघोस असं मतदान केलेलं आहे.
दादागिरी आपल्याकडे नाही चालत. आणि साथीला कोण असतील तर मला नावं सांग त्यांची. मी घाबरत नाही कोणाला.
त्याच्यामुळे त्यांना हा दैदिप्यमान असा न भूतो न भविष्यती असा एक विजय प्राप्त झालेला आहे.
मर्दाला तर कधीच घाबरत नाही.
आणि तो विजयोत्सव साजरा करण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत.
तर आम्ही सरळ मार्गाने वागायचे नाही, ह्यांनी आम्हाला त्रास देत राहिले.
सर्व ग्रामस्थांचं त्यांना महायुतीला भरघोस मतदान केल्याबद्दल लाडक्या बहिणींचे आणि सर्व ग्रामस्थांचे मी पक्षाच्या वतीने आभार मानतो.
त्रास काय आणि हे नंतर यांचे नोकर आम्ही पायात. यांनी सांगितलं आणि आम्ही करायचं.
धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी युतीचा देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ है,
विनय नातू आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
शिंदे साहेबांचा अजित दादांचा महायुतीचा, महायुतीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है,
एकनाथ शिंदे, अजित पवार साहब आगे बढ़ो.
I can't forget the day we met, your eyes so blue, me piercing through.
हम तुम्हारे साथ है.
I can't forget the day we met, your smile so bright, it made me swoon. Our love is like a summer's day, hot and endless in a magic way. Whenever I see you, all I can think is my summer love. Been waiting for you, my love. My